खरं तर पाहिलं तर जिल्हा परिषद ही 2017ला निवडणूक झाली, ती 22ला व्हायला पाहिजे होती. मी बळसोंड सर्कलमधून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहे, कारण की 2020पासून आमची शिवसेना एकत्र होती, तेव्हापासून मी या सर्कलमध्ये गोरगरिबांचे आणि सर्वांची अडचण सोडवत आहे. आणि मी जर पाहिलं असेल तर गेली 25 वर्ष झालं या राजकारणामध्ये सक्रिय आहे. 2002मध्ये पहिली जिल्हा परिषद अस्तित्वात आली आपल्या जिल्ह्याची, जिल्हा झाल्याच्या नंतर. त्यावेळेस आमचं भांडेगाव सर्कलमध्ये शिवसेनेची सीट, जे भानदास पवार सभापती होते त्या काळात, आम्ही ती सीट एक जोरात निवडून आणली आणि शिवसेनेचा भगवा त्या सर्कलवर फडकवला. त्यानंतर अनेक निवडणुका आमच्या हातातून गेल्या, अनेक लोकांचे प्रश्न आम्ही राजकारणाच्या माध्यमातून मी सोडवत राहिलो. कारण कसं आहे, राजकारणामध्ये संपर्क महत्त्वाचा असतो. माझा संपर्क हर एक व्यक्तीशी, हर एक माणसाशी, हर एक डोर टू डोर असा एक माझा संपर्क आहे, जनसंपर्क आहे. आणि त्याच्या बळावर मी बळसोंड या सर्कलमधून यावेळेस आपलं नशीब आजमावणार आहे. कारण की जनतेची इच्छा आहे की तुम्ही ही निवडणूक लढवा आणि आमचे प्रश्न खरं जर पाहिलं तर तुम्ही सोडू शकता. कारण की सकाळी 8 वाजल्यापासून मी घराच्या बाहेर पडल्याच्या नंतर घराकडं 10 वाजो, 11 वाजो का 9 वाजो, माझं हे जनतेचं प्रश्न सोडवण्यातच वेळ जात आहे. मी एक प्रामाणिकपणे कार्यकर्ता आहे, सर्वांना माहीत आहे. एक कट्टर शिवसैनिक आहे, एकनिष्ठ शिवसैनिक म्हणून माझी या जिल्ह्यामध्ये ओळख आहे. मी तुम्हाला पाहिलं असेल तर मागच्या लोकसभा मानेसाहेब होते तेव्हापासून आम्ही ह्या लोकसभा असो, विधानसभा असो, युतीमध्ये विधानसभा राहिली, एकनिष्ठ काम केलं. यावेळेस बी आम्ही ही विधानसभा ही शिवसेनेला सोडण्यात आली. उद्धव साहेबांनी मशाल हे आम्हाला चिन्ह दिलं. एकनिष्ठ आणि इमानदारीनं आम्ही काम केलं. काही मताने पराभव झाला, पण आम्ही त्या पराभवाला सामोरे गेलो. आणि म्हणूनच हिंगोली जिल्हा परिषद जर पाहिली असेल तुम्ही, जशी अस्तित्वाला आली तशी या शिवसेनेवर नेहमी शिवसेनेची या जिल्हा परिषदवर सत्ता आहे. आणि यावेळेससुद्धा आम्ही हे शिवसेनेच्या ताब्यातच जिल्हा परिषद ठेवणार आहोत. कारण की मी जो गट बळसून लढवणार आहे त्याच्यावर यापूर्वी कांबळेताई, मंगलाताई कांबळे ह्या निवडून आल्या होत्या 2017ला आणि आता ही निवडणूक 25ला लागलेली आहे. म्हणून मित्र हो, हे गड मी अबाधित जरूर तुमच्या आशीर्वादानं हे गड अबाधित ठेवणार आहे आणि पुनश्च या जिल्हा परिषदवर शिवसेनेचा भगवा आणि शिवसेनेची सत्ता आम्ही शिवसैनिक आणणार आहोत. का मंत्रालय आहे आणि इथूनच सामान्याचे कामं हे करण्याची संधी या जिल्हा परिषद सदस्यांना असते. कारण की आमचा अजेंडा हे आहे की गोरगरिबाचे कामं करणं, त्यांचा दवाखान्याचा प्रश्न असो, त्यांच्या योजना असतात ज्या सामान्यापर्यंत योजना पोहोचवणे आणि जनसामान्याचं असतंच का हो, त्यांचं काम तलाठी असो, ग्रामसेवक असो, लय लय तहसीलदार असो, BDO असो, यांच्यापर्यंत असतं. आणि मी असा व्यक्ती आहे की तलाठी जरी असलं तर मी स्पॉटला जाऊन करणारा व्यक्ती आहे. म्हणून माझी ही जनतेमध्ये ओळख आहे की खरंच हा माणूस सर्वसामान्याचे प्रश्न सोडवतो आणि म्हणूनच लोकांच्या बळावर मी ही निवडणूक लढवत आहे आणि लोकांचे प्रश्न 100% मी सोडवणार आहे.
तुमची मशाल जे घेऊन तुम्ही आता तुमचे खासदार आले बरेच मशाल, तुमची मशाल आता पेटवणार का तुम्ही जिल्हा परिषद?
100 आहे, कारण की प्रत्येक गटामध्ये आमची मशाल ही सज्ज आहे आणि प्रत्येक आमचा जो शिवसैनिक आहे, जे बी आम्ही उमेदवार आहे, आमचे सज्ज उमेदवार आहेत. आम्हाला आयात करायची गरज नाही, कारण की आमचे उमेदवार पूर्वीचेच पूर्ण सज्ज उमेदवार आहेत प्रत्येक सर्कलमध्ये निवडणूक लढवण्यासाठी.